नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मुलांच्या वाढीसाठी आणि मोठ्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असे DryFruit Ladoo. विशेष म्हणजे यात आपण साखर किंवा गुळाचा वापर करणार नाही आहोत. चला तर मग झटपट होणाऱ्या या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण 4-5 वेलची, एक छोटी वाटी अंजीर, एक मोठी वाटी काजू, एक मोठी वाटी बदाम, एक मोठी वाटी खजूर, त्याचबरोबर एक छोटी वाटी शेंगदाणे आणि एक छोटी वाटी खोबरं घेतलं आहे. कढई छान अशी गरम करून आपण त्यामध्ये वेलची भाजून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये बदाम टाकून बदाम छान असे फ्राय करणार आहोत. करपू द्यायचे नाही, जस्ट 2 मिनिट परतून घ्यायचे आहेत आपल्याला, ते जास्त भाजायचे नाही आहे. वेलची भाजून थंड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यात थोडीशी साखर घालून किंवा असेच तुम्ही मिक्सरला फिरवून पूड करून घेऊ शकता. भाजले की छान असे पूड होते म्हणून आपण ते भाजून घेणार आहोत. पाहू शकता अशा पद्धतीने 2 मिनिट बदाम छान असे भाजून घेतले, ते आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये काजू टाकून भाजून घेणार आहोत. काजू ही 2 मिनिट परतून घ्यायचे आहे, जस्ट गरम करायचे आहेत आपल्याला, ते खराब करपू द्यायचे नाही आहे. अशा पद्धतीने 2 मिनिट असे परतायचे आहेत. छान असं मिक्स करत राहायचं आहे जेणेकरून ते करपणार नाहीत. पाहू शकता काजू भाजून झाले की आपण ते काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये आपण एक वाटी खोबरं घेतलं आहे, ते भाजून घेणार आहोत छान असं. 2 मिनिट फक्त जस्ट परतून घ्यायचं आहे आपल्याला, गरम करून घ्यायचं आहे ते फक्त. ते काय लालसर होईपर्यंत भाजायची वगैरे काही आवश्यकता नाही आहे त्याला. छान असे 2 मिनिट परतून झाले की आपण ते काढून घेणार आहोत आणि आपण त्यामध्ये आता अंजीर टाकून भाजून घेणार आहोत. मी या ठिकाणी शेंगदाणे आधीच भाजून घेतलेले आहेत, तुम्ही कच्चे शेंगदाणे घेऊन भाजून घेऊ शकता. मी भाजलेले शेंगदाणे वापरत आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण थंड करून आपण एक एक करून मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहोत. छान असं सर्व जास्त लहान अशी सुरुवातीला पूड करायची नाही आहे, थोडीशी भरडी भरडी ठेवायची आहे, म्हणजे जेणेकरून आपण सेकंड टाईम ज्यावेळेस खजूर घालून मिक्स करणार आहोत त्यावेळेस ते जास्त पूड पावडर त्याची बनली नाही पाहिजे, थोडेसे कण राहिले पाहिजे DryFruits चे, याची काळजी घ्या. हिवाळ्यासाठी हे लाडू खास आहेत आणि ते प्रतिकारशक्ती वाढवतात. तसेच त्यामध्ये आपण गूळ वापरत नाही, त्या गूळ किंवा साखरेचा वापर नसल्यामुळे ते एकदम पौष्टिक लाडू आहेत. कंबरदुखीवरती, गुडघेदुखीवरती, सांधेदुखीवरती हा एक उत्तम पर्याय आहे, नक्की बनवून पहा. पाहू शकता अशा पद्धतीने सर्व मिश्रण आपण एकत्र करून एकजीव करून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्सरला जस्ट फिरवून घ्यायचं आहे आता खजूर मिक्स केल्यानंतर, जेणेकरून आपल्याला लाडू छान वळता येतील. जास्त पूड करत बसायचं नाही, त्यामध्ये थोडे थोडे DryFruits चे कण राहिले पाहिजेत अशा पद्धतीने. आता आपण छान असे त्याचे लाडू बनवून घेऊयात.
पाहू शकता, हे लाडू अशा पद्धतीने वळून घ्यायचे आहेत. हे लाडू तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत. एक महिना छान असे टिकतात. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू छान असे बनवून घेणार आहोत. मी दोन्ही हाताने एका वेळेस दोन लाडू बनवत आहे, तुम्ही एका वेळेस एकही बनवू शकता. थंडीच्या दिवसात रोज सकाळी एक लाडू खाल्ल्याने दिवसभर ऊर्जा टिकून राहते आणि हे शरीरासाठी एकदम पौष्टिक आहे. थंडीच्या दिवसात रोज सकाळी एक लाडू खाल्ल्याने दिवसभर ऊर्जा टिकून राहते. अशा पद्धतीने आपण सर्व लाडू बनवून घेणार आहोत. तर असे हे झटपट होणारे साखर आणि गूळ विरहित पौष्टिक DryFruit लाडू तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत.